समृद्धी सहकारी बँक लिमिटेडचे उत्साहात उद्घाटन समारंभ संपन्न. अंजुमताई सुहास कांदे चेअरमन असलेल्या समृद्धी सहकारी बँक लिमिटेड नांदगावचे उद्घाटन उत्साहात संपन्न झाले. आमदार सुहास अण्णा कांदे व अंजुमताई कांदे यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी नांदगाव मतदारसंघातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, शिवसेना नेते, पदाधिकारी, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना आमदार सुहास अण्णा कांदे यांनी या बँकेच्या माध्यमातून माझ्या मायबाप जनतेला, व्यापाऱ्यांना, लहान मोठा व्यवसाय करणाऱ्यांना, शेतकरी बांधवांना फायदा होईल, या प्रामाणिक हेतूने आम्ही बँक सुरू करत आहोत असे सांगितले. बँकेच्या शुभारंभ आधीच वीस कोटी रुपयांची ठेवी जमा झाली असून विधानसभा मतदारसंघातील जनतेने दाखवलेल्या विश्वासाबद्दल आभार व्यक्त केले. अंजुमताई कांदे यांनी यावेळी खातेदार आणि बँक यामध्ये कधीही दुरावा निर्माण होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ असा विश्वास दाखवला. याप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले नेतेमंडळी, व्यापारी वर्ग, शेतकरी बांधव तसेच महिला वर्गांनी सर्व संचालक मंडळाचे अभिनंदन केले. आवाज जनतेचा न्यूज मराठी, नांदगाव.
छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराष्ट्र. अर्थातच तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की आपण स्लोगनच असं बनवलेलं आहे की विश्वास तुमचा, जबाबदारी आमची. आत्ताच सुहासने सांगितल्याप्रमाणे नक्कीच तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही, कारण आर्थिक देणं घेणं हा सगळ्यात मोठा वैरी होण्याचा बेस असतो आणि ते वैर आपल्या उभयांतांमध्ये असं म्हणूया आपण, कारण इंडिव्हिज्युअल कोणाचं नाव न घेता तुम्ही खातेदार आहात आणि ही बँक आहे, या एका नात्यामध्ये कुठेही दुरावा निर्माण होणार नाही याची काळजी आम्ही पूर्ण कुटुंब घेणार आहोत आणि तुमच्या विश्वासाला खरंच कधीही भविष्यात तडा जाणार नाही याची शाश्वती आणि खात्री आम्ही तुम्हाला देत आहोत. धन्यवाद. सर्व एका विनंतीला मान देऊन आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित झाले त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार.